नमस्कार, मी कौस्तुभ पटाईत. ऐकूया काही ठळक घडामोडी. मुख्यमंत्रीपदासाठी भाजपचे ज्येष्ठ नेते नरेंद्र मोदी जो निर्णय घेतील त्याला शिवसेनेचा पूर्ण पाठिंबा आहे, असं शिवसेनेचे मुख्य नेते मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी स्पष्ट केलं. ते आज ठाणे इथं वार्ताहरांशी बोलत होते. मुख्यमंत्रीपदाचा चेहरा ठरवण्यासाठी आणि सरकार स्थापनेसाठी आपला कोणताही अडसर नाही, कसलीही नाराजी नाही, असं आपण प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांना दूरध्वनीद्वारे कळवल्याचं शिंदे यांनी सांगितलं. शिंदे यांच्या या भूमिकेमुळे आता सरकार स्थापना आणि मुख्यमंत्री निवडीच्या प्रक्रियेला गती मिळेल. त्यांच्या या भूमिकेबद्दल भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी त्यांचे आभार मानले आहेत. अदानी उद्योग समूहाच्या लाचखोरी प्रकरण आणि विविध मुद्द्यांवरून विरोधकांच्या गदारोळामुळे संसदेच्या दोन्ही सभागृहाचं कामकाज आज दिवसभरासाठी तहकूब करण्यात आलं. संसदेत आज अदानी प्रकरण तसंच उत्तर प्रदेश आणि मणिपूरमधला हिंसाचार या मुद्द्यांवरून गदारोळ झाला. तो कायम राहिल्यानं दोन्ही सभागृहांचं कामकाज दिवसभरासाठी तहकूब झालं. भारताच्या राष्ट्रीय उत्तेजक विरोधी संस्थेनं टोकियो ऑलिम्पिक कांस्यपदक विजेता बजरंग पुनियावर 4 वर्षांसाठी बंदी घातली आहे. बजरंग पुनियानं 10 मार्च रोजी राष्ट्रीय संघ निवड चाचणीदरम्यान डोपिंग चाचणीसाठी नमुना देण्यास नकार दिला होता. यापूर्वी या संस्थेनं 23 एप्रिल रोजी बजरंग पुनियाला निलंबित केलं होतं. MUMBAI शेअर बाजाराच्या निर्देशांकात आज 230 अंकांची वाढ झाली आणि तो 80,234 अंकांवर बंद झाला. राष्ट्रीय शेअर बाजाराचा निफ्टीही 80 अंकांची किरकोळ वाढ नोंदवत 24,275 अंकांवर बंद झाला. याबरोबरच हे बातमीपत्र.